मिळाली. ज्या भाषणांमध्ये कृत्रिम विद्वत्ता नाही दाखवली त्यांनी, पण शासकीय विद्यानिकेतनांच्याबद्दल असलेलं आंतरिक प्रेम हे दिसून आलं. आज त्याचाच दुष्काळ आहे. शासकीय विद्यानिकेतनांची जी अवस्था आहे त्याला विनय सहस्रबुद्धे आणि या सगळ्या उच्चपदस्थ मंडळींच्याकडनं आम्हाला फक्त प्रेमाची अपेक्षा आहे. तुम्ही यावं आणि या आपल्या बांधवांना, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना भेटावं, त्यांची चौकशी करावी, त्यांच्या अडचणी काय ते लक्षात घ्या, ते काय खातात पितात. 500 रुपये सुरुवातीचं जे होतं तेच त्याच दराने आज जर त्यांना पैसे मिळत असतील तर शिक्षकांनी आणि प्राचार्यांनी शाळा चालवायची कशी? अनंत प्रश्न आहेत. पण माझा एक विचित्र स्वभाव आहे, काही झालं तरी याचना करायची नाही, कोणापुढे हात पसरायचा नाही. आणि मला आनंद एकाच गोष्टीचा झाला की राजेंद्र परदेशी हा आमचा विद्यार्थी आहे आणि त्याच्या प्रत्येक शब्दातून मला हे जाणवलं की हे कुठेतरी रुजलं आहे. आज त्यांनी जी संकल्पना मांडली की आम्ही कोणापुढे हात पसरणार नाही, आम्ही देण्यासाठी जन्माला आलेलो आहोत. मला या गोष्टीचा आनंद होतो. 50 वर्षापूर्वी जे रोपटं लावलं, आज ही त्याची फळं जी लागलेली बघायला मिळतो. हे 50 वर्षानंतरचं वैभव आहे, हे आमचं वैभव आहे आणि हा आनंद तुम्ही मिळवून दिला आहे. आज आनंद एकाच गोष्टीचा की 1948 साली मी शिक्षण क्षेत्रात एका शिक्षक या नात्यानं प्रवेश केला आणि आज मला काहीतरी चांगलं सुमधुर असं आश्वासक चित्र दिसतं आहे. या काहीतरी घडतं आहे, चांगलं घडतं आहे, वेळ लागतो आहे पण घडतं आहे.
खूप चांगली भाषणं झालेली आहेत, त्यात अधिक भर घालण्याची काही गरज नाही. बोलण्यासारखं खूप आहे. आमच्या विद्यार्थ्यांवर फक्त एकाच वाक्यात सांगायचं झालं तर या शासकीय विद्यानिकेतनमधले विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यावर प्रेम करा. तुम्हाला काही देता नाही आलं तरी नाही दिलं तरी चालेल, ते समर्थ आहेत. जी भाषणं आत्ता ऐकली, राजेंद्र परदेशीचं जे मन आपण ऐकलं, काय कणखर मन तयार झालं या मुलाचं. आम्हाला अभिमान वाटतो की हा आमचा प्रॉडक्ट आहे. खचू देऊ नये कधी, उद्धरावा स्वय आत्मा खचू देऊ नये कधी, या ब्रीदवाक्याला जगणारा असा हा मुलगा आज स्वतःचा व्यवसाय तर उत्तम सांभाळतोच आहे, पण त्याचे हात देण्यासाठी पुढे येत आहेत आणि अशा देणाऱ्या हातांचा संग्रह एकजूट तो करायला निघालेला. हे सगळं पाहिल्यानंतर कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं. 50 वर्षांपूर्वीचं विद्यानिकेतनची कपाटं आणि बाका हलवण्यापासून आम्ही कामं केली ते दिवस आठवतात आणि आज 50 वर्षानंतर हा एक आनंद सोहळा आठवतो की ज्यामध्ये कणखर मन तयार होत आहे तिथे. हे आमचं फलित आहे आणि हेच काम पुढे चालू ठेवा. आणि मला खात्री आहे की ही मुलं हटणार नाहीत मागे, ती जिद्दीची आहेत आणि ते आपल्याला जे मिळालेलं आहे ते पुढे कसं जाईल, ते अधिकाधिक लोकांपर्यंत कसं पोचेल, हा कृतज्ञतेचा जो भाव आहे हा जोपासून ते समाजासाठी काहीतरी उत्तमोत्तम कार्य करत राहतील याच्याबद्दल मला बिलकुल शंका वाटत नाही. उलट आनंद वाटतो की हे लावलेलं रोपटं आता खूप फळं देत आहे. हा आनंद व्यक्त करण्यासाठी हे वैभव पाहण्याचं भाग्य आज मला लाभलं आहे. आज मी उपस्थित राहू शकलो, हे बघू शकलो सगळं. या व्यवसायात जितकी 48 सालापासूनची गेलेली वर्ष ही काहीतरी फलद्रूप झाली असं वाटतं. मनपूर्वक धन्यवाद आणि शाळेच्या विकासासाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. जे काही अडचणी आहेत त्या मांडत राहा, स्वतः सोडवत राहा, पण कुठे अडू नका. अडण्यासाठी आपल्या शाळा नाहीत या. उद्धरावा स्वय आत्मा आम्ही देण्यासाठी आहोत, आम्ही याचना करण्यासाठी नाही. एवढं एकच आपण दाखवून द्या सगळ्यांना, एवढीच माझी अपेक्षा. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद मित्रांनो. आपला उत्साह आणि हुरूप सांगून जातो सरांप्रती किती आदर आहे आपणा सर्वांना, आपणा सर्वांच्या मनात. यानंतर आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम होईल. यामध्ये सुशील दत्त शिंदे 90 बॅच आपले मान्यवरांचे आभार व्यक्त करतील.
मित्रांनो, वेळेच्या अभावी आणि बाकीच्या गोष्टीसाठी आणि चिपळूणकर सरांच्या तब्येत ऐकून घ्या, ऐकून घ्या. गोगटे सर संध्याकाळपर्यंत आपल्यासोबत आहेत. दुपारच्या सत्रामध्ये आपण त्यांचं भाषण मार्गदर्शनपर ऐकणार आहोत. राईट?
आदरणीय व्यासपीठ आणि मित्रांनो, शासकीय विद्यानिकेतन सुवर्णमहोत्सव सोहळ्याची आभार प्रदर्शनाची जबाबदारी संयोजकांनी माझ्यावर सोपवलेली आहे. तर सर्वप्रथम मी आदरणीय खासदार विनय सहस्रबुद्धेजी यांनी आपल्या व्यस्त वेळापत्रकातून शाळेसाठी आपल्या कार्यक्रमासाठी वेळ काढला आणि दोन शब्दात मार्गदर्शन केलं आणि आपल्या संस्थेसाठी 8 लाख रुपयांची मदत जाहीर केली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्यानंतर संजयदादा केळकर यांनी पण आपल्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढून शाळेसाठी शाळेच्या कार्यक्रमाला वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. त्यानंतरचे उल्हास दादा पाटील, माजी खासदार लोकसभा, त्यांनी पण धावत्या म्हणजे वेळापत्रकातून वेळ काढून कार्यक्रमासाठी वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. माननीय तुपे सर, शिक्षण उपसंचालक यांनी पण आपली उपस्थिती दर्शवली. जळगाव महानगरपालिका आयुक्त श्री जीवन सोनवणे हे पण आपल्या कार्यक्रमात उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. आदरणीय V. V. Chiplunkar sir व दिरा गोगटे सर यांनी उपस्थिती दाखवली व चिपळूणकर सरांनी तब्येतीची काळजी न करता उत्साहपूर्वक आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे.
इतर शाळेचे जे आपले विद्यानिकेतनचे जे विद्यार्थी मित्र जे आहेत त्यांनी पण या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आजी माजी शिक्षक व शिक्षक इतर कर्मचारी यांनी पण या कार्यक्रमात उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. विविध वर्तमानपत्राचे पत्रकार ते पण इथे उपस्थित आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि जाता जाता एवढं सांगू इच्छितो, सितारों को महफूज रखो, बड़ी दूर ही दूर तक रात होगी. सितारों को महफूज रखो, बड़ी दूर ही दूर तक रात होगी. विद्यानिकेतन वाले आप भी, विद्यानिकेतनीय हम भी, अगले मोड़ पर फिर मुलाकात होगी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि ब्रेकनंतर 2:30 वाजता परत सभागृहात उपस्थित राहण्याची सर्वांना विनंती करतो आणि पहिल्या सेशनचं समारोप झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.